रॉयल मराठवाडा बिस्ट्रो या हॉटेलचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मिरज पंढरपूर रोडवरील श्रीजी फर्निचर मॉल समोर, तानंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे रॉयल मराठवाडा बिस्ट्रो या हॉटेलचा भव्य उद्घाटन समारंभ सांगलीचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या शुभ हस्ते व आष्टी पाटोदा चे आमदार सुरेश अण्णा धस यांचे चिरंजीव सागर आप्पा धस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक विठ्ठल तात्या खोत, मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, तानंगगावचे नेते दीपक अप्पा पाटील आदी मान्यवरांच्यासह बीड जिल्ह्यातून आलेले अनेक मान्यवर, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत ईश्वर मराठे, दादासाहेब मुळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुरेश पाटील यांनी आपल्या खास शैलीमध्ये केले.
करून बीड जिल्ह्यातनं मला आसपासून ह्या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व कौटुंबिक मित्रमंडळी, बंधूंनो, सर्वात प्रथम तर आज रॉयल मराठवाडा बिस्ट्रोचं उद्घाटन झालं असं मी ह्या ठिकाणी घोषित करतो. आणि तुमचा खूप वेळ मी घेणार नाही, कारण मला कल्पना आहे की तुमच्या जेवणाच्या आणि म्हणजे आडवा मीच एकटा उभा आहे, झालं आपल्याला मिळणारच आहे. आणि नेमकं एवढं उद्घाटन झालं, हॉटेल झालंय कसं ते बघणार कळणार कधी, खाल्ल्याशिवाय कळणार नाही. दिसायला सगळं चांगलं आहे. मात्र मी ह्या ठिकाणी योगायोगानं आज धस साहेबांचे चिरंजीव ह्या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला दोघांना एक कार्यक्रम एकत्र करायची संधी मिळाली. त्यांचे वडील आमदार सुरेश धस साहेब हे महानंदात संचालक असल्या असताना आमच्या मातोश्री शला भाभी सुद्धा त्या ठिकाणी संचालक होत्या आणि महानंदात दोन्ही दोघांनी एकत्र काम करायची संधी त्या निमित्ताने मिळाली. गोतावळा पाहुणोपई संबंध असतातच, पण एका ठिकाणी ते काम करायची संधी मिळाली. आणि आज योगायोगानं आज एवढा लांब ते ह्या कार्यक्रमासाठी आले आणि पुन्हा आपल्या दोघांना दोघांना मिळून या हॉटेलचं उद्घाटन करता आलं, याबद्दल समाधान निश्चितच मला मनात वाटते. आणि अशीच हे ऋणानुबंध पिढ्यान पिढ्यांचे पुढे चालत राहावे या निमित्तानं, मराठी कुटुंबाच्या निमित्तानं, मुळे कुटुंबाच्या निमित्तानं असेच ऋणानुबंध आमच्याही कुटुंबांचे चालू राहावे असंही ह्या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एक कष्टाचं गोष्ट मला वाटतं मुजार साहेबांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं कष्टाची गोष्ट या ठिकाणी सांगितलं. आणि मी जवळजवळ वीस एक वर्ष तरी स्वतः मराठे साहेबांना ओळखतो. त्यांच्या व्यवसाय, आमचाही व्यवसाय त्यांच्या निगडीत असल्यामुळे आमची बॉक्सची फॅक्टरी आहे, तिथला वेस्टचा सामान तेच घेऊन जायचे, त्यामुळे मी त्यांना खूप जवळनं पाहिलेलं. आणि जी म्हण आहे की कष्टाला पर्याय नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरंच कष्टाला पर्याय नसतो, कारण ह्या व्यक्तीला त्या ट्रकवर चढताना माल जास्त भरावा म्हणून त्याच्यावर उड्या मारताना सुद्धा मी पाहिलेलं आहे. आणि तो कष्ट करून गाड्या भरून भरून स्वतः केलेलं काम. आता काय हल्ली जास्त उड्या मारत नाहीत, लोकांना गुदगुल्या व्हाव्यात म्हणून तिथं मासे ठेवले आहेत. कुणाला पाय तर पाय ठेवून माश्या ते मासे गुदगुल्या करून देतात, जरा बरं वाटते. असं नवीन नवीन काय ते उपक्रम ते ह्या ठिकाणी राबवतात. एक आनंद वाटतो की चार पैसे धंद्यात कमवत असताना आपल्या गावाकडची लोक, आपल्या भावकीतली लोक, आपल्या पाहुणेपैकी लोक, त्यांना सुद्धा आपल्या यशात काहीतरी योगदान हवं, त्यांना सुद्धा काहीतरी मिळावं म्हणून त्या सगळ्या लोकांना सुद्धा ह्या ठिकाणी त्यांनी घेऊन आणले, आपल्या धंद्यात आपल्या व्यवसायात भागीदार केलं, कर्मचारी म्हणून घेतलं, त्यांना पण पोटा पाण्याची व्यवस्था करून दिली. हे सुद्धा काम ह्या ठिकाणी त्यांनी केलं. आणि त्यातनं हा जो यश मिळालंय, मोठं होत असताना पैसे कुठेतरी मग आता चार पैसे मिळाले तर खर्च करायला वेळ लागत नाही, व्यसन लागायला वेळ लागत नाही, पुढची पिढी बाद व्हायला वेळ लागत नाही. पण मुलांना सुद्धा घरच्या सगळ्यांना चांगले संस्कार लावून हे आलेले पैसे बाबा कुठेतरी ह्या धंद्यात जास्त लागत नसेल तर इतर आपला धंदा काढूया, इतर धंद्यात थोडं थोडं गुंतवणूक करत गेले, इथं जमीन घेतली तिथं जमीन घेतली, सुदैवाने जमीन वाढत गेली. तात्यांसारखा जोडीदार सहकारी शेजारी लागल्यामुळे ते तात्यांकडनं शिकले, कारण तात्यांच्या खूप ठिकाणी गुंतवणूक चांगली असते. त्यातनं शिकून आपल्या एकामेकाचं शिकून चार गुंतवणूक केली, चार फायदा कमवून दिला. एक चांगली दुसऱ्याला कसं एक बघावं की धंदा कसा करावा, ते एक ज्वलंत उदाहरण मामांनी ह्या ठिकाणी घडवून दिलेलं आहे. सांगलीची आमची परंपराच आहे आणि बीड आणि सांगलीचं काहीतरी नातं आहे, कारण बीडची लोक आल्याशिवाय आमचा कारखाना सुरू होत नाही. कारण पूर्वीपासून काही ठराविक गावं आहेत ती आमच्या डोक्यात होतं की ती सगळी मतदार आमच्याकडे नोंदवून घ्यावं, पण आम्ही तुमच्याकडे ठेवलेत अजून. पण ती लोक आमच्या घरच्यासारखी आहेत, आमच्या सुखात आहेत, आमच्या दुःखात आहेत. आम्ही पण जातो बीड जिल्ह्यात, त्यांच्या लोकांच्या सुखात दुःखात प्रत्येक कार्यक्रमामध्ये बोलवतात. हे जो ऋणानुबंध आहे, हे जात, धर्म, प्रांत, जिल्हा ह्याच्यावर मर्यादित नसते. एकदा नातं तयार झालं ना मग त्याला काय लागत नाही. तो मैत्रीचं.